आगामी निवडणुका विकासाच्या मुद्द्यावर आवश्यक. होणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या व नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विकास कामाचे मुद्दे, समस्या हद्दपार झाले आहेत. विजयाचे गणित जुळवून आणण्यासाठी उमेदवाराकडून जातीय राजकारण, बंडखोरी व मतविभाजनाचे कायम चर्चेत ठेवले जाणार आहे. सर्वसामान्याच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नाला बगल दिली जाऊन इतर प्रश्नाकडे मतदाराचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न होऊ शकतो. जिल्हा परिषद अध्यक्षाचे आरक्षण जाहीर झाले, त्यानंतर मोहोळ नगर परिषदेच्या नगराध्यक्षाचे व नगरसेविकाचेही आरक्षण जाहीर झाले. गेल्या तीन ते चार वर्षापासून निवडणुकीचा न झाल्यामुळे प्रशासनाच्या हाती कारभार होता. मोहोळ शहर हे तालुक्याचे ठिकाण असून शहरातील रस्ते, पाणी, वीज पुरवठा यासारखे मूलभूत गरजा नागरिकांना मिळाल्या नाहीत. पुढचे पाच वर्ष चूक झाली म्हणून ओरडत बसण्यापेक्षा मतदारांनी निवडणुकीच्या कार्यकाळातच योग्य उमेदवाराची निवड करणे गरजेचे आहे. त्यांची शैक्षणिक पात्रता, कामाची गती या बाबीचा विचार करणे गरजेचे आहे. विकासाच्या अनेक प्रश्नांनी व समस्यांनी मोहोळ शहराला घेरले आहे. ग्रामस्थ विविध आरोग्याच्या व्याधी जोडल्या असून त्यांना पिण्याच्या पाण्यासाठी आजही संघर्ष करावा लागतो. वर्षाकाठी जवळपास बावीस टक्के कर नगर परिषदेला भरणाऱ्या नागरिकाचे विकासाचे मुद्दे, विविध समस्या वर्षानुवर्षे रखडले आहेत. शहरातील क्रीडा संकुल असो किंवा बसस्थानक असो किंवा याबाबत कोणत्याही नेत्यांनी म्हणावं की तितका पाठपुरावा केला नाही. पर्यायाने आजही ते प्रश्न कागदावरतीच राहिले आहे. सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मध्यवर्ती तालुका म्हणून ओळख असलेले मोहोळ शहराच्या मुख्य रस्त्यावरून जाताना अक्षरशः धुळीचे लोळ उडतात. सध्या मोहोळ नगर परिषदेच्या निवडणुकीचा धुमधडाका सुरू असून अनेक इच्छुक उमेदवारपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करीत आहेत. पाहूया येणाऱ्या काळात मोहोळकरांचा विकासाबाबत मत.